बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात असा प्रश्न निर्माण होत आहे की पीएम किसान योजनाचा हे वीस हप्ता ही कधी मिळणार? महत्त्वाची माहिती आली समोर. तर शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे वीसवा हप्ता कधी जमा होणार आहे? आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आलेली आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी आपल्याला कमेंट मार्फत सुद्धा विचारत आहे की आता पीएम किसान सन्मान निधी योजनाचा म्हणजेच की शेतकरी मित्रांनो आता बघू शकता की पीएम किसान सन्मान निधी योजनाचा हे वीसवा हप्ता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर कधी जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, कधी जमा होणार आहे आपण संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. वर चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनाचा म्हणजेच की आता वीसवा हप्ता हे अद्याप जाहीर न झाल्याने देशभरातील कोट्यवधी शेतकरी जे काय संभ्रम आहे. आता जून महिन्याचा ही हप्ता मिळण्याची शेतकऱ्याला भरपूर अपेक्षा होती, मात्र अजून सुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर हे जून महिन्याचा म्हणजेच की वीसवा हप्ता त्यांच्या बँक अकाउंटवर जमा झालेला नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आता हे कधी जमा होणार? आता बघा भरपूर शेतकऱ्याचे असे सुद्धा आपला कमेंट्स येत आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा मात्र आता जुलैच्या शेवटच्या आठवड्यात सुरू जे का झाल्यानंतर केंद्र सरकारकडून कोणतीही ठोस घोषणा करण्यात आलेली नाही. पारंपरिक लाभार्थी शेतकऱ्यांमध्ये नाराजगी वर्तवण्यात आलेली आहे. आता पीएम किसानचा ही वीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर कधी मिळणार असा प्रश्न सरकारला विचारत येण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो बघा अजून सुद्धा आता बघा हे महिना संपायला आता पाच दिवस बाकी राहिलेले आहे, तरी सुद्धा पीएम किसान सन्मान निधीच्या वीसव्या हप्त्याची अजून सुद्धा कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा अजून सुद्धा शेतकऱ्याला अशी घोषणा ठोस म्हणजे की सांगण्यात आलेली नाही की पीएम किसान सन्मान निधी योजनाचा ही वीसवा हप्ता कोणत्या तारखेला मिळणार. शेतकरी मित्रांनो अजून बघा आता केंद्र सरकार राज्य कृषी मंत्री रामनाथ जे का ठाकूर यांनी लोकसभेत दिलेल्या माहितीनुसार दोन हजार एकोणीस पासून सुरू झालेल्या पीएम किसान योजनांतर्गत आतापर्यंत तीन पॉईंट एकोणसत्तर लाख कोटी रुपयाचे अनुदान थेट शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा करण्यात आले आहे. योजना सुरू झाल्यापासून प्रत्येकी वर्षी तीन हप्त्यामध्ये हे प्रत्येकी दोन हजार रुपयाचे हे टप्पा केला जातो. शेवटचा म्हणजेच की एकोणीसवा आणि चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरणात करण्यात आलेला होता. आता शेतकरी मित्रांनो बघा म्हणजेच की बघा सरकारचे बघा म्हणणं आहे म्हणजेच की कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी सांगितले आहे की बघा एकोणीस हप्ता ही चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ही वितरित करण्यात आलेला होता, ज्यामध्ये ज्यामध्ये दहा कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना तेवीस हजार कोटी रुपयाचा लाभ मिळाला आहे. आता शेतकरी ही वीस हप्त्याची वाट पाहत आहे, पण अजूनसुद्धा शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर वीस हप्ता जमा झालेला नाही आहे. शेतकरी मित्रांनो बघा जूनमध्ये मिळाल्या मिळाल्या अपे अपेक्षेनुसार असलेल्या वीसवा हप्ता अद्यापही वितरित झालेला नाही. कृषी मंत्रालयाने लवकरच हप्ता मिळ मिळेल असं सांगत असेल तरी अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे सरकारच्या जे का भूमिकेबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. अनेक राज्यामध्ये खरीप हंगाम सुरू असून शेतीसाठी भांडवलीच्या जे का नत्यात गरज असलेल्या काळ आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, अजूनसुद्धा आता हे महिना संपायला बघा काही दिवस बाकी राहिलेले आहे, पण अजूनसुद्धा शेतकऱ्याच्या जे काय सरकारने घोषणा करण्यात आलेली नाही. म्हणजेच की बघा शेतकरी मित्रांनो, आता अनेक राज्यामध्ये हे खरीप हंगाम सुरू असूनसुद्धा शेतीसाठी भरपूर सारे आता साहित्य म्हणजेच की बघा औषधी हे शेतकऱ्याला खरेदी करायला पैसे नाही आहे, पण तरीसुद्धा शेतकऱ्यांचा हे वीसवा हप्ताही जमा करण्यात आलेला नाही आहे. आता हे वीसवा हप्ता कधी जमा होणार असा प्रश्न शेतकऱ्याच्या मनात हे असलेला आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता पीएम किसान योजनांतर्गत आता लहान समिती शेतकऱ्याला हे लाभ मिळतोय. आयकर भरणारी नागरिक, शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील तसेच काही वे जे काही विशिष्ट उत्पादन गटातील लोके या योजनापासून वगळण्यात आलेले आहे. या निर्णयामागे उद्देश हेच की याचा आर्थिक गरजू शेतकऱ्यापर्यंत सरकारची मदत पोहोचावी. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, जे काय आता सरकारी नोकरीवाला आहे व तसेच योजनातून वगळण्यात आलेलं आहे व तसेच बघा जे काय टॅक्स भरणारा असेल त्यासुद्धा शेतकऱ्याला हे आपल्या शेत म्हणजेच की बघा योजनातून बाहेर वगळण्यात आलेले आहे. म्हणजे की त्यांना आता येणारा येथून समोर त्यांना हप्ते मिळणार नाही. तसेच शेतकरी मित्रांनो बघा, पीएम किसान संबंधित योजनेचे वीसवा हप्ता हे जाहीर न झाल्यामुळे संपूर्ण देशभरातील लाभार्थ्यांमध्ये संभ्रमाचा वातावरण आहे. मात्र कृषी मंत्रालय आणि पीएम किसान पोर्टलवरील अद्याप माहितीचा विचार करता करता हप्ता ऑगस्टच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यातील वात जे काय वितरित केला जाण्याची शक्यता आहे. तांत्रिक पडताळणी, लाभार्थ्याची सूचना अद्याप तपासील आणि आधार लिंकिंग जे काय संपूर्ण प्रक्रिया हे वेळ लागू शकतो. बघा, देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांचे डोळा केंद्र सरकारकडे येण्याच्या पुढील घोषणावरून लागलेला आहे. खरीपाच्या हंगामात या जे का गरजा अधिक असल्यामुळे शेतकऱ्यांना लवकरात लवकर तारीख जाहीर करावी अशी शेतकऱ्याची मागणी आहे. बघा शेतकरी मित्रांनो, अजूनसुद्धा शे बघा सरकारद्वारे कोणतीही पीएम किसान संबंधित योजनेची ही तारीख जाहीर करण्यात आलेली नाही आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, फक्त आता अंदाज सांगण्यात येणार आहे. अंदाज बघा, जेव्हा घोषणा होईल तेव्हा फिक्स तारीख होणार, जेव्हा फिक्स तारीख होणार तेव्हा घोषणासुद्धा सरकार करणार. शेतकरी मित्रांनो, जेव्हा तारीख फिक्स होणार तेव्हा आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळणार. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.